नवीन वर्षाची सुरुवात म्हणून आज भाविक विठ्ठल दर्शनासाठी आवर्जून येत आहेत आणि पहाटेपासूनच भाविकांनी ही गर्दी केली आहे. 2 किलोमीटरपर्यंत मुखदर्शनाची रांग लागली आहे. दिवाळी पाडव्याच्या निमित्तानं मंदिरात विविध फुलांची सुंदर अशी सजावट करण्यात आली आहे. दरम्यान विठ्ठल रुक्मिणी मंदिरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भारत नागणे यांनी.
चैतन्याचा, मांगल्याचा आणि प्रकाशाचा सण म्हणून दिवाळी साजरी केली जाते आणि आज दिवाळी पाडवा आहे आणि या पाडव्याच्या निमित्ताने राज्यभरातून विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी भाविक आज पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. आपण बघतो की खरं तर पहाटेपासूनच भाविकांची दर्शनासाठी रीघ लागलेली आहे. दिवाळी पाडव्याचा मुहूर्त साधत आज अनेक भाविक दर्शनासाठी दाखल झालेले आहेत आणि या निमित्ताने पंढरपूर मंदिर समितीने देखील विठुरायाला आकर्षक असा पोशाख देखील परिधान करण्यात आपण या ठिकाणी बघतो की मंदिरामध्ये आकर्षक फुलांची सजावट देखील करण्यात आलेली आहे. या निमित्ताने देशी विदेशी फुलांची ही सगळी सजावट, मनमोहक ही सुंदर सजावट या ठिकाणी भाविकांचं लक्ष वेधून घेत आहेत. खरं तर पहाटेपासूनच आज नवीन वर्षाचा शुभारंभ, या निमित्ताने देखील अनेक भाविक विठुरायाचं दर्शन आणि खरं तर आपल्या सगळ्या नवीन संकल्पनांना किंवा अनेक कार्यक्रमांना सुरुवात केली जाते. या निमित्ताने देखील भाविक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला आलेले पाहायला मिळतात. कॅमेरामॅन राजू मिसाळ, भारत नागणे, Saam TV news, Pandharpur.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.